नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आज 14 मे आपल्या सर्व दर्शक श्रोत्यांचे यशवंत यूट्यूब चॅनलच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आज छत्रपती संभाजीराजे यांची जयंती. छत्रपती संभाजीराजांचा जन्म या दिवशी किल्ले पुरंदरावर झाला. त्यांच्या मातोश्री सईबाई आणि शिवाजी राजे ह्या दोन्हीही मातांनी आणि पित्यांनी त्यांचा प्रतिपाळ बालपणी चांगल्या तऱ्हेने केला, परंतु राजमाता जिजाबाईंनी मात्र छत्रपती संभाजीराजांची विशेष दक्षता घेतली. त्यांना अतिशय चांगल्या तऱ्हेनं सुसंस्कारित करण्याचा प्रयत्न केला. छत्रपती संभाजीराजांच्या मातोश्रीचं निधन म्हणजे सईबाईचं निधन संभाजीराजांच्या बालपणीच झाल्यामुळे त्यांची देखभाल अतिशय निगुतीनं काळजीपूर्वक राजमाता जिजाबाईंनी जवळजवळ संभाजीराजांच्या वयाच्या 17व्या वर्षापर्यंत घेतली. संभाजीराजांच्या जडणघडणीमध्ये छत्रपती शिवरायांचा आणि राजमाता जिजाबाई यांचा सिंहाचा वाटा होता. राजमाता जिजाबाईने तर लहानपणापासूनच संभाजीराजांवर विविध तऱ्हेचे संस्कार केले. त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांना सुद्धा वाटत होतं की संभाजीराजांना मुघलांच्या हालचाली, डावपेच, राज्यकारभाराचे वेगवेगळ्या तऱ्हेचे कंगोरे माहिती व्हावेत ह्या दृष्टीने संभाजीराजांच्या केवळ वयाच्या 9व्या वर्षी आग्र्याच्या मोहिमेवर जाताना छत्रपती शिवरायांनी बाळ संभाजीराजांना आपल्याबरोबर घेतले. आग्र्याची मोहीम यशस्वीरित्या फत्ते केल्यानंतर म्हणजे आग्र्याहून सुटल्यानंतर बाल संभाजीला दगाफटका होऊ नये म्हणून त्यांना मथुरेला अतिशय सुरक्षितरित्या ठेवले आणि त्यांच्या पाठलाग करण्यास मुघल सैन्य मोठ्या प्रमाणात मागे लागलेले होते. त्यांच्या जीवाला दगाफटका होऊ नये म्हणून छत्रपती शिवाजी राजांनी अतिशय गनिमी काव्याने अशी एक अफवा पसरवली की संभाजी राजांचा मृत्यू झालेला आहे.
संभाजीराजे हे मुळातच विलक्षण बुद्धिमत्तेचे होते. त्यांची आकलन शक्तीसुद्धा अतिशय तीव्र स्वरूपाची होती. ते चौकसपणाने राज्यकारभाराकडे बघायचे. त्याच वेळेला छत्रपती शिवरायांचं जे अष्टप्रधान मंडळ होतं त्या मंडळामध्ये आणि संभाजी महाराजांमध्ये काही किरकोळ स्वरूपाचे मतभेद निर्माण झाले. तेव्हा संभाजीराजांनी अतिशय जाणीवपूर्वक आपला निषेध पिताश्रीच्या कानावरती घातला सुद्धा, परंतु त्यात विशेष दखल न देता शंभूराजे त्यापासून काहीसे अलिप्त राहिले. इसवी सन 1680 साली छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर सर्व स्वराज्याची जबाबदारी संभाजीराजावर येऊन पडली. त्यावेळेला यत्किंचितही न डगमगता आलेल्या पुढील संकटांना त्यांनी अतिशय धीरोदात्तपणे तोंड दिले. त्याच वेळेला भरीसभर म्हणून इसवी सन 1682च्या दरम्यान प्रचंड अशा फौजेनिशी दिल्लीश्वर औरंगजेब हा दक्षिणेत उतरला आणि त्या औरंगजेबाचं सैन्य हे संभाजीराजांच्या सैन्यापेक्षा 5 पट मोठे होते, सर्व शस्त्रास्त्रांनी सुसज्ज होते. त्यावेळेला जगामध्ये अतिशय नामवंत सैन्य म्हणून औरंगजेबाच्या सैन्याची गणना होत होती. त्याचं साम्राज्यसुद्धा संभाजीराजांच्या राज्यापेक्षा 15 पट मोठे होते. आणि अशा प्रचंड लवाजम्यासह, दारुगोळ्यासह आणि प्रचंड फौजेनिशी तो दक्षिणेमध्ये संभाजीराजांच्या हिंदवी स्वराज्यावर चाल करून आला. तेव्हा यत्किंचितही न डगमगता अतिशय धीरोदात्तपणे त्यांनी औरंगजेबाच्या सैन्याला अतिशय कणखरपणाने तोंड दिले. त्यावेळेला जनतेमध्ये संभाजीराजांबद्दल इतका आदर होता की हिंदवी स्वराज्यातील घरन घर हे जणू काय प्रत्यक्ष किल्ला बनले आणि आपणच जणू ह्या स्वराज्याधीश आहोत असं समजून, आपणच संभाजीराजे आहोत असे समजून प्रत्येकजण अतिशय चिवटपणाने औरंगजेबाच्या सैन्यावर तुटून पडला. आणि असे होता होता एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, चार नव्हे, तर 6.5 वर्ष औरंगजेबाच्या सैन्याचा वेढा नाशिकजवळच्या रामशेज किल्ल्याला पडला आणि तेवढे वर्ष महाराष्ट्राचं सैन्य हे औरंगजेबाशी यशस्वीपणे झुंज देत होतं आणि शेवटी औरंगजेबाचं पारिपत्य रामशेज किल्ल्यामध्येच झालं. इतके प्रभावी असं नेतृत्व संभाजी राजांचं होतं आणि संभाजी राजांवर रयतेचं सुद्धा तेवढंच प्रेम होतं. असा हा आगळा वेगळा राजा होता. औरंगजेब बादशहा प्रचंड फौजेनिशी हिंदवी स्वराज्यावर चाल करून आल्यानंतर न डगमगता संभाजी राजांनी त्यांच्या सैन्यासह अतिशय चिवटपणे प्रतिकार दिला. असे धुरंधर संभाजीराजे हे आपणा सगळ्यांना ज्ञात आहेत. परंतु आपणास हे ठाऊक आहे का की ते संस्कृत भाषेमधील अतिशय तज्ज्ञ होते. तज्ज्ञच नव्हे तर चांगले लेखक आणि जाणकारही होते. त्यांना संगीत, शास्त्र, साहित्य, चित्रकला ह्या कलासुद्धा चांगल्या अवगत होत्या. त्यातसुद्धा त्यांची गती होती. त्यांनी वयाच्या 14व्या वर्षी कुलभूषण राजनीती हा अतिशय उत्कृष्ट संस्कृत ग्रंथ लिहिला. ह्या संस्कृत ग्रंथामध्ये विविध तऱ्हेच्या उपमा, अलंकार आणि भाषेचे सौंदर्य विविध श्लोकात आणि परिच्छेदामध्ये विखुरलेले आहे. नमुन्यादाखल आपणास एका संस्कृत श्लोकाचा मराठीत सारांश थोडक्यात असा: कली कालरूपी भुजंग घालितो विळखा, करीतो धर्माचा ऱ्हास, तारण्या वसुधा अवतरला जगतपाल, त्या शिवप्रभूची विजय दुदुंबी गरजू दे. त्याचबरोबर संभाजी राजांनी नायिका भेद, नखशिखा, सप्तशतक या तीन ग्रंथाचे सुद्धा लेखन केले. संस्कृत भाषेमधील त्यांचे प्रभुत्व हे अतिशय वाखाणण्याजोगे आहे. त्यांना पर्शियनसुद्धा अल्प स्वल्प प्रमाणात सहज समजायचे. त्यांनी तयार केलेली आदेशपत्रे ही अतिशय वाखाणण्यासारखी आहे. त्या आदेशपत्रामधून त्यांचं भाषा सौंदर्य, राजकारण धुरंधरपणा वेगळ्या प्रकारची लोकांच्याबद्दलची असलेली आस्था आणि एकंदर व्यापक आकलन शक्ती आपल्याला त्यातून ज्ञान होते. असं बहुआयामी, विशेषतः साहित्य क्षेत्रामध्ये अतिशय अल्पवयामध्ये गती असलेलं संभाजी राजांचं व्यक्तिमत्व निश्चितच मननीय, चिंतनीय आणि वंदनीय आहे.